महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त इंदुरा सीबीएसई मध्ये विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन ग्रामीण पोलीस स्टेशनचे एपीआय गजानन बोराटे यांच्या हस्ते झालं. इयत्ता पहिली ते नववीच्या 200 विद्यार्थ्यांनी विविध प्रयोग आणि प्रतिकृतींद्वारे सादरीकरण केलं. यामध्ये सौर ऊर्जा, हायड्रोलिक सिटी, पवन ऊर्जा, टाकाऊपासून टिकाऊ, स्मार्ट सिटी, चंद्रयान, ज्वालामुखी, भूकंपरोधक यंत्र, अलार्म, आधुनिक शेतीच्या पद्धती, रासायनिक बदल, हवेला दाब असतो, आकाशगंगा, सूर्यमाला अशा अनेक विषयांवर विद्यार्थ्यांनी प्रयोग सादर केले. शाळेतील सर्व पालकांनी प्रदर्शनाला भेट दिली व विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव दिल्याबद्दल शाळेविषयी समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बोराटे यांनीही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी केलेल्या सादरीकरणावर समाधान व्यक्त केलं. तसेच शाळेने विद्यार्थ्यांना अशा विविध संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व शिक्षक व व्यवस्थापनाचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर शाळेच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, सर्व विज्ञान विषयाचे शिक्षक, इतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कांबळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जाकीर सर यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.